मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
रायगड जिल्ह्यातील कोळी बांधवांनी आज अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. कोळी समाजाच्या अनुसूचित जमाती दाखल्यांचा प्रश्न देखील कित्येक वर्षे शासन दरबारी प्रलंबित आहे. जनगणनेत कोळी समाजाची नोंद अनुसूचित जमातीमध्ये होते, मात्र त्यांचे जातीचे दाखले अवैध ठरवले जातात. या मुद्द्यावर कोळी समाज आक्रमक झाला आहे. अनुसूचित जमातीचे दाखले तातडीने मिळावेत, जात पडताळणी समिती बरखास्त करावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. याशिवाय डिझेल परतावा त्वरित मिळावा, कोळीवाड्यांचे सीमांकन करावे, एनडीआरएफचे निकष बदलावेत, किनारपट्टीवरील गाळ काढण्यात यावा अशा त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. राज्यस्तरीय महाआंदोलन समितीने या मोर्चाचे आयोजन केले होते. यात महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मागण्या मान्य झाल्या नाही तर यापुढे अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे.
तर आमच्या मागण्या आमच्या मागण्या की आम्हाला नवीन आरक्षण नको आहे. आम्हाला संविधानाने दिलेले अधिकार आहेत, आम्हाला संविधान दिलेले आहेत, फक्त फक्त त्याची अंमलबजावणी करत नाही. आम्हाला जातीचे दाखले देत नाही, दाखले मिळालेत त्यांना वैधता सर्टिफिकेट देत नाही. हा आमचा घोर अन्याय आहे. एकोणीसशे मला वाटते पंचा पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं. पंच्याहत्तर वर्षामध्ये पंचा वर वर्षामध्ये आपण अमृत महोत्सव पण साजरा केला आपण, पण आमचा अमृत महोत्सव झालेला नाही आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम आम्ही तर असं कधी म्हणतोय की हा कायदा कुठे कुठे आहे? एकाला कायदा तुम्हाला माहीत असेलच, म आपले मंत्री सन्माननीय पिचड साहेब ह्यांना ह्यांना ह्यांची अंमलबजावणी करून त्यांना दाखला दिला झाला, पण आमच्या आम आम कोळी लोकांना कोणाला दिलं नाही. काय हे चाललं आहे? काय कुठे कुठे चाललं आहे? मंत्र्याला एक कायदा, जनतेला एक कायदा. बाबासाहेब बघा, पुन्हा या, पुन्हा या ह्या शासन करताना आणि हँड हँटर घेऊनच या. हे शिवाय हे कुठल्या सर्व पक्षातील लोक, सर्व सत्ताधारी पक्ष ऐक ऐकणार नाही. आणि म्हणून हा आमचा
आणि जसं शेतकऱ्यांचं दुष्काळ जाहीर करतात तसं आमचं मच्छीमारांचं कुठलंही आम्हाला दुष्काळ जाहीर करत नाही. नंतर आमच्या मच्छी विक्रेता आहेत त्यांचे पण अतिशय गंभीर प्रश्न आहेत, त्याच्याकडे पण शासन आमचं दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या महिला आज जमलेल्या आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे आमच्या कोळी ही नोंद असून देखील आम्हाला कोळी ही अनुसूचित जमातीमध्ये नोंद असून देखील आम्हाला महादेव कोळीच्या किंवा मल्हार कोळीच्या किंवा इतर तत्सम जातीचे आम्हाला आदिवासी दाखले मिळत नाही आहेत. तसंच तपासणी समिती ही आमचे महादेव कोळीचे, मल्हार कोळीचे आमचे दाखले हे रद्द करतात. तर आमचे बेकायदेशीर ती तपास समिती ही बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, बोगस आहे. कारण का तर प्रा प्रांत अधिकारी हा सक्षम अधिकारी असताना देखील त्यांनी आम्हाला वै दाखले दिलेले असताना देखील त्याच्या खालच्या अधिकारी काय दाखले आमचे रद्द करतात? कारण त्याला ते अधिकारच नाहीत, कारण सक्षम अधिकारी आम्हाला दाखले देतोय. मग हा तपासणी समिती ही बरखास्त केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे.
नाही, सरकारमध्ये जरी असलो तरी आमच्या अनेक वर्षाच्या भावना आणि आम्ही संविधानिक आमचं जे आम्हाला आरग हे मिळालं पाहिजे ते आजपर्यंत मिळालं नाही. जातीचे दाखले असतील किंवा दा बोटींचा परतावा असेल डिझेलचा, अनेक वैधता प्र प्रमाणपत्र असतील, अनेक लोक आमचे जवळजवळ पा पाच हजाराहून अधिक आधी संख्येमध्ये पकडले गेलेत. मग जर त्यावेळेला त्या राज्यकर्त्यांनी त्यावेळेला त्या राज्यकर्त्यांनी जर आम्हाला सामावून घेतलं तर मग आज आमचे वैधता दाखले का मिळत नाही? स्व जसं दादांनी सांगितलं की स अमृत महोत्सव जरी झाला तरी आजपर्यंत आम्हाला कोणतेही दाखले मिळत नाही. तर त्यासाठी आज हा राज्यव्यापी कोळी समाजाचा हा जनसागर आलेला आहे. पण याच्या पुढे जाऊनही सांगतो की याच्या पुढे जाऊन आज तर आम्ही पहिल्यांदा मूक मोर्चा घेऊन आलो आहे, पण याच्या पुढे तर याच्याहून प्रखर असा मोर्चा घेऊन आम्ही शासनाची पूर्ण मागण्या झाल्याशिवाय तर आम्ही आता उठणार नाहीच आहोत. पण जरी त्यातून आम्हाला जर न्याय हक्क जर मिळत नसेल म्हणून आजचा हा मोर्चा आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.